Marathi advice चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी देणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ यासह रुग्णालय, शाळा, महाविद्यालय, मोबाईल सिम कार्ड घेणे किंवा KYC करणे, गॅस कनेक्शन अशा प्रत्येक ठिकाणी महत्त्वाचा शासकीय पुरावा म्हणून आधार कार्डची मागणी केली जाते. आधार कार्डवरील जन्मतारीख, लिंग, नाव, पत्ता, फोटो इत्यादीमध्ये चुका किंवा बदल झाल्यास व तसेच मोबाईल क्रमांकामध्ये बदल झाल्यास किंवा मोबाईल नंबर अपडेट करायचा असल्यास ते आधार कार्डमध्ये अद्ययावत करणे अत्यंत आवश्यक असते. अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. अशातच आधार कार्ड धारकांसाठी एक दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. भारत सरकारची आधार कार्ड जारी करणारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने अर्थात UIDAI ने एक मोठा निर्णय घेतला आहे. यामुळे देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मोफत आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करण्याची मुदत शनिवार दिनांक 14 जून 2025 रोजी संपणार होती. म्हणजे 14 जून 2025 ही फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट करण्याची शेवटची तारीख होती. मात्र भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने व केंद्र सरकारने पुन्हा एकदा मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची मुदत वाढवली आहे. ही मुदत आता एका वर्षासाठी वाढवण्यात आली आहे. म्हणजेच आता तुम्हाला 14 जून 2026 पर्यंत मोफत आधार कार्ड अपडेट करता येईल. UIDAI ने पुढे म्हटले आहे की देशभरातील कोट्यावधी आधार धारकांसाठी मोफत ऑनलाईन कागदपत्र अपलोड करण्याची सुविधा पुन्हा एकदा वाढवण्यात येत आहे. आता तुम्ही पुढच्या वर्षापर्यंत म्हणजे 14 जून 2026 पर्यंत आपले आधार कार्ड ऑनलाईन पोर्टलवरून मोफत अपडेट करू शकता. आधार प्राधिकरणाने सांगितले की 14 जून 2025 पासून पुढील एका वर्षासाठी अर्थात 14 जून 2026 पर्यंत मुदत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. इकडे लक्ष द्या, ही फ्री आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा फक्त आधारचे अधिकृत ऑनलाईन पोर्टल myaadhaar.uidai.gov.in या पोर्टलवरच मिळणार आहे. मात्र जर का तुम्ही आधार सेंटरवर जाऊन आधार कार्ड अपडेट केले तर त्यासाठी तुम्हाला पैसे मोजावे लागतील. याबद्दलची संपूर्ण माहिती युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून म्हणजेच ट्विटर हँडलवरून शनिवार दिनांक 14 जून 2025 रोजी एक ट्विट करून दिली आहे. म्हणून ज्या ज्या आधार कार्ड धारकांनी त्यांच्या आधार कार्डवरील माहिती बदलायची असेल किंवा आधार कार्डमध्ये काही दुरुस्ती व अपडेट करायचे असेल त्यांच्याकडे आता पुढच्या वर्षी 14 जून 2026 पर्यंतचा वेळ आहे. नमस्कार मित्रांनो.